चला काय केलं सकाळ सकाळ उळे सासुब्या केलं परत माझ्या आई मिहिनीला इनीला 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 तुला कळत नाही आपल्या आईला काय काय करून खाऊ घालावं मी म्हटलं घालावं कोलून खाऊ घालावं अग तुम्हाला येते व चांगलं चांगलं काय काय मला काय येत नाही शिकवलंच नाही तुम्ही दिसता काय मला येत नाही मी काय असं गरम गरम पराठा करून खाऊ घालावला भीतीच्या भाजी आय आवडते का तुला पराठा तुझ्या आईनीनं केले तुला खायला हे तर चालू आहे बघा आणि भाजी आणि ते ही खायला चालू आहे हिज वाट्यानं फुटानं आताच आंघोळ्या करून आले ती था था। आता केस हे विसरायचे गण पावडर करायचं राहिले रात्री पकोडीच भजे तो खाऊ मी आता परायचं बघा आता स्वतःहून म्हणता वान <laughs> परत म्हणत तर चालू आहे बघा सगळा सकाळ सका। गडबड गोंध आता बनवा ले लागले आता मस्त पैकी दपारी मस्त पैकी गरम गरम पराठा खायला भेटणार आहे आईला छान तू खाणार का तुला आवडतंय का मी वय खाते की मी कशी नाही खात आता के ना केलंय मी नाही खाल्ले असं झालं खाऊन शिवाय सर खुशात तुला आवडते का खाऊन बघ छान आहे नाही खाल्लं किती ना हाय की मग आता दह्या संघ खायला आता कसं लागते खावा मग खावा आम्ही पण खाता तर भाजा लागले दुसरे तर ही ही बघा सकाळ सकाळ अशी सका बांधणं करते ती हिला एवढं दिले म्हणती आणि हिजातली आहे म्हणती मला पण तिच्या एवढं दे म्हणती असं बंद करते बघा शिवानी का नाही अशा आगावपणा करते हिला जसं आगावपणा करण्याशिवाय काम नाही एकतर तर तिच्यातलं कमी कर म्हणती नाही तर मला जास्त दे म्हणते दोघींचं सेम सेम असा घे तीच तीच घे बस का था? आता आता झालं का तुझ्या